डान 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 डान. आला का भया बसलाय कर बाया का बसलाय?
काय नाही, या बसा.
आला का कशाचा तरी वास येतोय रे इथं असं सुपारी सारखा.
नाही का?
मग थुकतोय का तू? काहीतरी डाव दिसतोय पण तुझा सुपारी सारखा वास आला काच हो ही पण पल्लय, काहीतरी डाव दिसतोय तुझा.
नाही का? नाही मी खात.
मग हे काय आहे या?
काय माहिती कोणी टाकली असन.
नाही पण माझा संशय तुझ्यावर, तू ही पुड्या खातोय, खरं सांग. खाता असला तर खरं सांग.
अं, खातोय.
हं, म्या कसा ओळखला बरं? लका ही पुड्या पाडल्यात वास येतोय लका. लका खात जाऊ नको लका. अरे असल्या पुडीनी हजारो लाखो माणसं मारल्यात लका, आणि तू खातोय ला कुशाल. हे सोडून दे आजच.
सोडून देणार का आता? इतका रोग होतात का त्यांनी? माणूस मरतच आहे का डायरेक्ट? थांब, खिशात हाय.
चला आता काय लका पुड्यान हिन खातोय लका, काय लका हे.
सोडून दिला का?
आता तसंच कर ना लका. अजून काय बाई खाते ते त्यांना मला सांगायचंय मित्रांनो, असलं काहीही व्यसन करू नका, त्यांनी लाखो हजारो मारत्यात. मित्रांनो तुम तुम्हाला ही वेळ येईन अशीच, तर आजच सोडून द्या मित्रांनो तंबाखू गुटखा. धन्यवाद. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि लाईक करा व्हिडिओला, शेअर करा, सबस्क्राईब करा Shubham Jadhav Comedyला.
मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक करा, अं, Shubham Jadhav Comedyला सबस्क्राईब करा.